अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमण यांनी सॅन फ्रान्सिस्कोमध्ये अनेक वरिष्ठ अधिकारी आणि उद्योजकांची भेट घेतली. यावेळी त्यांनी तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, ऊर्जा आणि डिजिटल पायाभूत सुविधा यासारख्या क्षेत्रातील द्विपक्षीय सहकार्य तसंच भारत आणि अमेरिका यांच्यातील गुंतवणूक सहकार्य वाढवण्याच्या संधींवर चर्चा केली. नव्या अमेरिकी प्रशासनाशी भारत सक्रियपणे संवाद साधत आहे आणि येत्या पाच ते सहा महिन्यात उभय देशांमधील द्विपक्षीय व्यापार कराराचा पहिला टप्पा सकारात्मकपणे पूर्ण होईल अशी आशा वित्तमंत्र्यांनी व्यक्त केली. या वर्षाच्या सुरुवातीला अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी द्विपक्षीय व्यापार करारासाठी चर्चा सुरू करण्यास सहमती दर्शवली होती. दोन हजार तीसपर्यंत दोन्ही देशांमधील व्यापार दुप्पट करून पाचशे अब्ज अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचवण्याचं या कराराचं उद्दिष्ट आहे. सीतारमण अमेरिकेचे अर्थमंत्री स्कॉट बेसेंट यांनाही भेटणार आहेत. तसंच त्यांची युनायटेड स्टेट्स ट्रेड रिप्रेझेंटेटिव्हच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांशी देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. केंद्रीय वित्तमंत्र्यांनी कॅलिफोर्नियातील स्टॅनफोर्ड विद्यापीठातील हुवर इन्स्टिट्यूशन इथं दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत साकारण्यासाठी पाया रचणं या विषयावर प्राध्यापक स्टीवन जे डेव्हिस यांच्याशी चर्चेत आपले विचार मांडले. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत बनण्याचा भारताचा प्रवास हा केवळ एक आकांक्षा नाही तर समावेशक, शाश्वत आणि नवोन्मेष नेतृत्वाखालील विकासाच्या दृष्टिकोनाचं प्रेरित एक सामायिक राष्ट्रीय ध्येय आहे असं त्या म्हणाल्या. महामारीचा धक्का आणि बँकिंग संकट असूनही गेल्या दशकातील भारताची प्रगती आर्थिक मूलभूत तत्व आणि स्थिर सुधारणांवर आधारित आहे आणि पुढील वाटचालीसाठी दिशा देणारी आहे असं त्या म्हणाल्या. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.